नमस्कार, शेतकऱ्यांसाठी घेऊन आलोय ताज्या महत्त्वाच्या बातम्या. सर्वांनी सर्वप्रथम जे आहे या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. केंद्र सरकारचा भाव स्थिरीकरण निधी योजनेअंतर्गत नाफेड व एन सी सी एफ यांच्यामार्फत कांद्याची खरेदी झाली. या खरेदीमध्ये घोटाळा असून त्यांची सी बी आय किंवा ई डी मार्फत उच्चस्तरीय चौकशी व्हावी अशी मागणी शेतकरी व शेतकरी आंदोलकांनी केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांच्याकडे केली आहे. हा विषय समजून घेत त्यात लक्ष घालणार असल्याचे सुद्धा त्यांनी सांगितलेले आहे. एकंदरीत बघितलं तर जे ना N N C C F आणि नाफेड या दोन्ही संस्थांच्या खरेदीदारांनी कांदा शेतकऱ्यांकडून खरेदी न करता व्यापाऱ्यांकडून खरेदी केल्याचा गंभीर आरोप करण्यात आलेला आहे. एकंदरीत जर बघितले तर कांद्याचे दर खूप कमी झालेले आहे, बाजारभाव कमी झालेले आहेत, बाजारभाव वाढले पाहिजे. यानंतर दुसरी महत्त्वाची बातमी तूर मार्केट संदर्भात. तर राज्यात जर बघितलं तर जे तुरीचे बाजारभाव सध्या कमीत कमी सहा हजार तर जास्तीत जास्त सात हजार तीनशे रुपये मार्केट या ठिकाणी तुरीला पाहायला मिळत आहे. एकंदरीत बघितलं तर जे तुरीचे बाजारभाव दहा बारा हजार रुपये होते तीन महिन्यापूर्वी, मात्र आता बाजारभाव जे डायरेक्ट सहा हजारवर येऊन ठेपलेले आहे. एक दोन वाकलांना सहा हजार, काही ठिकाणी सात हजार रुपये मार्केट तुरीला सध्या पाहायला आपल्याला मिळत आहे. ब शेतकऱ्यांकडे माल आला काय झालं, सरकार लगेच बाजारभाव कमी कसे होईल यासाठी प्रयत्न करत आहे. यानंतर कापूस बाजारभाव बघूयात. अमरावतीमध्ये जास्तीत जास्त सात हजार दोनशे पन्नास तर कमीत कमी सात हजार पाचशे पन्नास रुपये मार्केट अमरावतीमध्ये पाहायला मिळत आहे. यानंतर पी एम किसान सन्मान निधीचा पुढचा हप्ता जे आहे अजून एक महिन्यानंतर जमा होईल. यानंतर लाडकी बहीण योजनेसंदर्भाचा सुद्धा हप्ता लवकरात लवकर पुढच्या महिन्यामध्ये जे किंवा या महिन्याच्या एंडला जमा होऊ शकतो. यानंतर जर बघितलं तर जे नमो किसान सन्मान निधी योजनेचे सुद्धा पैसे लवकरात लवकर जे बँक खात्यामध्ये या ठिकाणी जमा होणार आहे. एकंदरीत बघितलं तर जे आहे अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी जे आहे आणि लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या लाडक्या बहिणींना एकही हप्ता अजून मिळालेला नाही त्यांना साडेसात हजार रुपये थेट त्यांच्या बँक खात्यावर पैसे जे.